आणि त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं गालबोट लागेल, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न तयार होईल अशी कुठल्याही प्रकारची अफवा पसरू नये, त्याच्यावरती विश्वास ठेवू नका. आणि काही जर तशी तक्रार बातमी तुमच्याकडे असेल तर पोलीस प्रशासनाकडे तुम्ही संपर्क साधा.
अपमान करणाऱ्या करायचं का? अरे अट्रॉसिटी दाखल करा, दाखल करा, प्रशासनावर अट्रॉसिटी दाखल करा. महाराष्ट्र शासनाचा, महाराष्ट्र शासनाचा, मालेगाव महानगरपालिका मुर्दाबाद, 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 मालेगाव महानगरपालिका मुर्दाबाद, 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 आयुक्त साहेब मुर्दाबाद, मुर्दाबाद.
देव का आधी? नमस्ते, मी सूरज भाऊसाहेब गुंजाळ, मालेगाव कॅम्प उपविभागाचा डी वाय एस पी आहे. आज एकात्मता चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या पुतळ्याचा जो सुवर्ण पेन निवडणुकीच्या काळामध्ये देण्यात आला होता, तर त्या पेना सुवर्ण पेनाच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून बऱ्याचशा मीटिंग घेण्यात आल्या होत्या. त्यामध्ये महानगरपालिकेचे आयुक्त, त्यांचे प्रतिनिधी, तसेच मा मध्यवर्ती समितीचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मध्यवर्ती समितीचे लोक, तसेच बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा समाज आणि पोलीस प्रशासनाच्या वतीने पोलीस तसेच इतर पेन ज्यांनी दिला, ज्यांनी लावला, ज्यांनी पुतळा उभा केला असे सर्व लोकांना घेऊन एक बैठक घेण्यात आलेली होती. आणि सदर बैठकीमध्ये सदर पेन हा सुरक्षितच्या दृष्टिकोनातून काढून महानगरपालिकेकडे देण्याचा निर्णय घेण्यात आलेला होता. आणि काही ठराविक दिवस जसे सव्वीस जानेवारी असेल, चौदा एप्रिल असेल आणि सहा डिसेंबर असेल, या दिवशी तो पेन पुन्हा पुतळ्यावरती लावला जाईल अशी बैठक आणि त्याच्यात एक निर्णय घेण्यात आलेला होता. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल, महात्मा फुले साहेबांची जयंती, सावित्रीआईची जयंती, तसेच सव्वीस जानेवारीचे दिवस होत गेले आणि त्या गोष्टीला विलंब होत गेला.
सदर संदर्भात पत्रव्यवहार किंवा बऱ्याचदा महानगरपालिका असेल, ज्यांनी पेन दिला ते, त्याच्यानंतर मध्यवर्ती समितीचे लोक, समाजाचे लोक यांना पत्रव्यवहार पोलीस प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेला होता. परंतु एकाच दिवशी सगळे एका ठिकाणी जमले नाही आणि तो पेन काढण्यात आला नव्हता. सगळ्यात शेवटची जी मीटिंग झाली होती त्याच्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांची जयंती झाल्यानंतर अठरा एप्रिलला पेन काढण्यात येईल अशा संदर्भात ठरलेलं होतं. त्या ती मीटिंग डी वाय एस पी ऑफिसला कॅम्प उपविभागातल्या मोची कॉर्नरच्या ठिकाणी झालेली होती. परंतु अठरा एप्रिलला ठरलेल्याप्रमाणे कोणीच आलं नाही, त्यांना सर्व पत्रव्यवहार वगैरे केलेलं होतं. तर आज प्रशासनाच्या वतीने सदर पेन काढण्यात आलेलं होतं आणि ट्रेजरीमध्ये जमा करत होतो. परंतु लोकांचं त्याच्यामध्ये त्यांना त्यांचं म्हणणं असं आहे की साहेब, समाजाचे पण लोक त्याच्यामध्ये असायला पाहिजे आणि त्यांच्यासमोर आम्ही हे पेनाचा निर्णय घेऊ. त्या हिशोबाने आम्ही पुन्हा आणि आम्हाला आज तुम्ही पेन जर परत लावून दिला तर आम्ही पुढची मिटिंग घेऊ. त्या हिशोबाने त्यांनी बावीस तारखेला दुपारी बारा वाजता मिटिंगला येण्याचं मंजूर केलेलं आहे आणि पोलीस प्रशासनाच्या वतीने तसेच महानगर प्रशासनाच्या वतीने देखील लोक उपस्थित राहतील, त्यावेळी त्या पेनाचा निर्णय घेण्यात येईल. याच्यामध्ये अशा काही अफवा पसरवल्या जात आहेत की पेन चोरीला गेला, तर तसं काही नाही. तो प्रशासनाच्या स्वाधीन प्रशासनाकडे आहे आणि तो पूर्णपणे सेफ आहे. आता पेन आपण पुन्हा त्या तिथे लावलेला आहे. तर कोणी काही अफवा पसरू नये. ज्या काही गोष्टी पोलीस प्रशासन, महानगरपालिका किंवा एक ओव्हरऑल समाज म्हणून आपण करत आहोत ते कायदेशीर करत आहोत.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला जो पेन अर्पण करण्यात आलेला होता तो पेन प्रशासनाने कोणाला न विचारता तो काढण्यात आला होता व त्याच्यानंतर इथं जे प्रोटेस्ट युवक पोरांच्या माध्यमातून करण्यात आलं व त्या प्रोटेस्टला यश आलं आणि तो पेन लावण्यात आला व त्या प्रशासनाचे बी आम्ही आभार मानले आणि प्रशासनाला याची दखलही घेतलं घेण्यात यावी की याच्यानंतर अशा पद्धतीचे कृत्य घडू नये व इथं सगळे भीमसैनिक जमा झाले आणि हा ही गोष्ट मार्गी लावली, त्याचे बी भीमसैनिकांचे बी आभार आणि इथं जमलेले जिथे सोशल मीडियाचे जितके न्यूज चॅनल आहे त्यांनी बी आम्हाला प्रतिसाद दिला, त्यांचे बी आभार.
हिंदीमध्ये.